हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. चला तर आता जवळपास 12-12:30 वाजले होते. तुम्ही आदल्या दिवशी शनिवारचा व्हिडिओ बघितला असेल, आम्ही वणीला गेलो होतो, तर ते मंदिरातला वगैरे व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आता हा दुसऱ्या दिवशी संडेचा व्हिडिओ आहे आणि हा तुम्हाला थोडा लेट होतो कारण नेटवर्क इश्यूमुळे. आता बघा सगळे आईस्क्रीम खात आहे सकाळी सकाळी, मस्त सगळे मजाक मस्करी करत होते. सगळे बोलत असल्यामुळे मी व्हॉइस ओव्हर करून सांगते आहे सगळं. बाहेर मस्त पाऊस होता, खूप थंड थंड वातावरण होतं आणि सगळे आतमध्ये कुल्फी खात होते. सगळ्यांना कुल्फी खायची होती, त्यामुळे मग कृषिकानी पण खाल्ली, सगळ्यांनी खाल्ली कुल्फी. चला आम्ही झालोय रेडी, आम्ही चाललो आता वड्याला.
मागच्या वेळेस सारखं नाही का?
वड्याला कोण? चला आम्ही चाललो विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये.
रुक्माई रुसली होती म्हणूनच विठ्ठल आला होता.
हो, मी जसं रुसली.
रुक्माई रुसलीच नसती तर विठ्ठल कसा आला असता?
हो, चला विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात चाललो आम्ही. तुम्हाला मी दाखवते चंद्रपूरचं वडा हे गाव आहे, तिथे नदी पण आहे, मंदिर पण आहे, सगळं दाखवते तुम्हाला, व्हिडिओ बघत राहा.
पण एक चांगलं दिसलं मला, विठ्ठल रुक्माईच्या मंदिरमध्ये विठ्ठलाची पूजा माणूस करतो.
वर काढता येईल ना?
सर्वांनीच काढले ते घेऊन ना.
चला वरती मंदिर आहे, वरती मंदिर बघू आपण. चला मी तुम्हाला मंदिर दाखवते, खूप मस्त आहे. इकडे पाणी पण खूप आहे, नदीला खूप भरलेलं आहे. चंद्रपूरला वडा हे गाव आहे, तिथे छान नदी पण आहे आणि तिथेच विठ्ठल रुक्माईचं खूप सुंदर असं मंदिर आहे. कधी आले तर नक्कीच भेट द्या. तुम्हाला दुरूनच बघा किती सुंदर मूर्ती दिसते आहे विठ्ठलांची, खूप सुंदर. आता आषाढी एकादशी असल्यामुळे आम्ही लवकर गेलो दर्शनाला, कारण नंतर खूप गर्दी असते या मंदिरामध्ये. आणि मग मला पण नागपूरला वापस यायचं होतं कृषिकाची स्कूल असल्यामुळे, त्यामुळे आम्ही आधीच गेलो सगळे तिकडे मंदिरात. आता बघा मी आणि माझे मिस्टर पण दर्शनाला गेलेलो होतो. आईनी पण कृषिकाचं दर्शन करून घेतलं, खूप मस्त वाटत होतं. इतकं म्हणजे ती मूर्ती इतकी सुंदर दिसत होती. बघा ते दिव्याच्या प्रकाशामध्ये अशी सोन्यासारखी लखलख करतीये, खूप सुंदर दिसत होती. आता माझं पण पूजा करणं सुरू आहे, मी पण छान दर्शन वगैरे करून घेतलं. आणि आता आषाढी एकादश असल्यामुळे खूप सगळे आता पंढरीला चालले. आता पंढरपूरला पण खूप गर्दी असते, सगळे वारी निघालेली आहे पंढरपूरला जायला, तर आपण नाही जाऊ शकत आता, सगळं आपलं बिझी शेड्यूल असल्यामुळे, मुलांची शाळा, मिस्टरांचं ऑफिस त्या आणि घर, हे सगळं करून आपण आता सध्या तर नाही जाऊ शकत. बघू कधी वेळ मिळाला तर. आता शुभम आणि मिस्टर पण दर्शन करून घेते आहे. परी पण तिथे मध्ये मध्ये जातच होती, तिला खूप मजा येत होती दर्शन करताना, कारण इतकं सुंदर वाटत होतं त्या मंदिरामध्ये, इतकं प्रसन्न वाटत होतं, खूप सुंदर.
आता बघा समोर विठ्ठलांची मूर्त होती आणि मागे रखुमाईंची होती. बघा किती सुंदर दिसत आहे त्या पण, इतका सुंदर गजरा आणि त्यांची साडी वगैरे, चेहरा तर इतका सुंदर दिसत होता. बघा मी तुम्हाला जवळून पण दाखवतीये. चला तर बघा आता आमचं दर्शन वगैरे पण झालं आणि आता सगळे मस्त आम्ही थोडा वेळ तिथे बसलो पण मंदिरामध्ये, कारण त्या मंदिरामध्ये खूप छान असा हॉल होता आणि बाहेर पाऊस खूप येत होता, इतका सुंदर वारा येत होता तिथे बसल्यानंतर.
हे कोंबडे तो एक आहे आणि पांढरा कुठे गेला काय तिकडे आहे.
पाऊस येत आहे मस्त मस्त पाऊस.
तो तिकडे गेला. हा,
चला
चल.
चला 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 चला. परी कुठे? अरे मा, मी म्हटलं परी कुठे गेली?
तीर्थ वगैरे नाहीये का तिथे? तीर्थ नाहीये.
घाबरूनच गेली. काय खाते परी तू? दाखव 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 दाखव. पाहिजे मला, मला माहिती आहे. चला आमचं दर्शन झालं आता मस्त. आणि कृषिकाची खूप मस्ती सुरू आहे. खूप मस्त मंदिर आहे, तुम्ही पण या कधी चंद्रपूरला आले तर. ए कृषिका हे बघ. हो, परीची मस्ती खूप सुरू आहे इकडे. बघा किती मस्त नदी आहे, दिसतही असेल तुम्हाला पाणी इकडनं. बघा ही मंदिराला लागूनच असलेली नदी आहे, खूप मोठी नदी आहे ही. जेव्हा पावसाळ्यामध्ये ही नदी भरते तेव्हा ते मंदिरात पण पाणी जातं असं म्हणतात की ते मंदिर पण डुबतं त्या पाण्यामध्ये आणि गावामध्ये पण पाणी खूप शिरतं. इतकं मोठं पात्र आहे त्या नदीचं. आणि बघा आता आई वगैरे ताई येत होत्या इकडे नदी वगैरे बघायला, तर मी त्यांचं शूट घेत होती. आणि इकडे कृषिका अंशूसोबत होती मस्ती करत. तर बघा आणि खाली पूजा सुरूच होती ती पिंडाची, मला माहिती नव्हतं पण मग नंतर कळलं तर मी काही शूट केलं नाही ते त्यांचं. चला तर आता आमचं मंदिर वगैरे बघून झालं सगळं. बाहेर छान असे शॉप होते छोटे छोटे, तिथे आम्हाला परीसाठी खेळणे घ्यायचे होते. मग आईने तिला हे पझल्स घेऊन दिले, तिला तेच घ्यायचं होतं, आम्हाला तिला दुसरं घेऊन द्यायचं होतं, कारण घरी असे तिच्याकडे 2-3 आहे पझल्स, पण तिला तेच हवं होतं. मग आई बोलली घेऊन दे तिला तेच. मग आईने तिला ते पझल्स दिलं घेऊन आणि मग आम्ही भजे वगैरे खाल्ले.
तुला घालवायचंच आहे.
या इथे.
हे ते ओपन कशाला केलं रे?
हो घेते ना, देताय ना.
खालची घाण लागते परत.
परी भांडे नको पाडू तू आता.
अहो या ना इकडे.
केलं नाही का?
दाखव तो कोणता चम्मच आहे.
मस्त मस्त चिवडा खा परी.
तुला पाहिजे?
कसं आहे शुभम चिवडा?
मस्त आहे. तिखट लागलं.
हो.
मध्ये भज्याची
कसे वाटले का राणी भजे?
गरम आहे म्हणून लवकर गेले.
आता थंडा काय, आता गरम गरम चहा प्यायचा आहे ना?
Yes yes.
थंडा थंडा चहा,
थोडंसं पाणी पिऊन टाकू. बॉटल मध्ये पाणी आहे थोडस.
पंढरपुरी चहा.
पंढरपुरी चहा.
पंढरपुरी चहा.
हा बा, मुलगी शोधण्याच्या चक्करमध्ये पावसातच भिजत आहे.
तू काय याच्या गाडीमध्ये आहे.
गाडीतून काढा लागते.
कुठे ग? एक बॉटल राणीनीच तर काढली, मग आहे का एक बॉटल?
आता दादा इथे चहा बनवत आहे मस्त गरम गरम.
तीच आहे ती.
ठीक आहे.
नाही, अजून मम्मी म्हणतो बॉटल.
चला तर आम्ही आता वडा हे गाव बघून सगळं मंदिर वगैरे दर्शन करून आता आम्ही पांढरकवड्याला आलो. पांढरकवड्याला एक मंदिर आहे हनुमानजीचं, पंचमुखी हनुमान मंदिर म्हणतात त्याला. तर ते पण बघितलं. मग जाता जाता ॲक्च्युली बघितलं होतं, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी परत गेली त्या मंदिरामध्ये. आणि खूप छान पाऊस तर सुरूच होता. आम्ही आज सगळं देवदर्शन पावसातच केलं. खूप मजा पण येत होती, ओलं होत होतो आणि परत गाडीत बसत होतो. परीला पण खूप मजा आली आज बाहेर फिरायला. खूप हिरवं हिरवं गार सगळीकडे होतं. आता बघा कृषिकाचे पप्पा, तिचे मामाजी आणि सगळे पूजा करत होते. ॲक्च्युली आमच्याकडे हनुमानजीच्या मंदिरामध्ये लेडीज पूजा करत नाही असं म्हणतात, पण आता बरेचशा लेडीज जातात, पूजा वगैरे करतात. पण आता आमच्याकडे मिस्टरांनी आणि जियाजींनी पूजा केली. बघा हे हनुमानजी आहे आपले, पंचमुखी हनुमान मंदिर आहे हे. खूप सुंदर मंदिर आहे. पुष्कळ भाविक येतात इथे मंदिरात आणि इथे स्वयंपाक वगैरे पण करतात बरेच जण. आता पावसाळा असल्यामुळे नाही करत, पण हिवाळा आणि उन्हाळ्यामध्ये बरेच लोक इथे स्वयंपाक वगैरे करतात.
पकडून ठेव ना, पकडून ठेव.
जय Bajrangbali की, Bajrangbali की जय, जय हनुमान.
Right hand, right hand, right hand. असं पकडा. नवा नवा करा, फिरवा ना मला. असं याला फिरवा. जय बाप्पा, जय बाप्पा, नमस्कार. चालेल, इथे लावता येईल तुला? मी लावून देऊ?
नाही, तुम्ही लावा. ते पा परीचा पसारा बघा बेडवरती किती केलाय तिने. परी हाय.
तो नाही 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 म्हणे.
परी कसा
नाही, तेच कुठं नाही ना. खाऊ द्या ना. नाही नाही, आई आई देते मी आईला.
लाईक करा.
आई एक अंड तू,
अजून
नाही, आता नाहीच टाकलं भजे वगैरे.
आई एक अंड तू.
ओके.
छान.
चला तर आमचं देवदर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर मग आईकडेच आम्ही सगळ्यांनी स्वयंपाक केला तिकडे आणि जेवण वगैरे जेंट्स लोकांचं झालं होतं. मग आम्ही बसलो जेवण करायला आणि हसी मजाक सुरू होती आमचं जेवण करताना. ताई खूप मजाकी आहे, त्यामुळे त्या खूप मस्ती करत होत्या जेवताना. आम्ही सगळे हसत होतो. चला तर मी व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू, बाय बाय.